सव्वीस तारखेला होणारा चुनाव अमरावतीमध्ये काय परिस्थिती आहे, काय सांगाल तुम्ही?
आणि आता निवडणूक शेवटच्या टप्प्यात पोहोचली आहे.
बरोबर.
आता एक एक दोन तासामध्ये अ, काँग्रेसचे सर्वात जास्त सर्वात ज्येष्ठ नेते राहुल गांधी यांची मोठी प्रचंड जाहीर सभा होऊ घातलेली आहे.
बरोबर.
आणि आता लोकांचा हा निर्णय झालेला आहे की खरं सर्टिफिकेट असलेल्या बळवंतरावला निवडून द्यायचं, कारण की बाकीचे असलेल्या दोन्ही उमेदवाराचे सर्टिफिकेट हे खरं नाही याची जाणीव सर्व दलित पीडित सगळ्या लोकांना यायचं.
बरोबर. हां. हां.
आणि मुख्य म्हणजे यावेळेस त्यांच्यासोबत सर्व समाज म्हणजे अं, सगळा बहुजन समाज, मुस्लिम समाज, दलित समाज, बारी, कुणबी, तेली, माळी या सगळ्यांनी त्यांना एकमुखी पाठिंबा दिलेला आहे.
बरोबर.
त्यामुळे त्यांचा अं, त्यांचा विजय हा सुनिश्चित आहे.
बरोबर.
फक्त आता लीड कितीचा लाखाच्या वर जातो की नाही एवढंच पाहायचं आहे आणि जास्तीत जास्त मतदान झालं पाहिजे एवढी मात्र काळजी सर्वांनी घ्यायची.
सव्वीस तारखेला सकाळी सहा वाजता लोकांना काय आव्हान करा?
उठल्याबरोबर सर्वात पहिले बाबासाहेबांनी आपल्याला जे बोट दिले आहे त्या बोटाने दोन नंबरचं बटन दाबायचं. आणि एक दुसरी गोष्ट म्हणजे काही लोकांमध्ये अशी ते काही काही झोपडपट्टीमध्ये काही अशिक्षित लोकांमध्ये ते अशी एक अं, गोष्ट सांगून राहिली की पहिलं बटन दाबलं म्हणजे मशीन सुरू होते आणि दुसरं मग मग दुसरं बटन दाबायचं, तर ते त्यांच्या या भूलतापांना बिलकुल बळी जायचं नाही, दुसरंच बटन दाबायचं.
हां हां. खोटं खोटं. हां. हां. हां.
कारण की काही ठिकाणी ते सांगायचा प्रयत्न करते की पहिलं बटन दाबलं म्हणजेच मशीन सुरू होते.
बरोबर बरोबर. हां, तर सव्वीस तारखेला कोणाला वोट देण्यासाठी तुम्ही आव्हान करा?
लोकशाही आघाडीचे, महाविकास आघाडीचे, इंडिया आघाडीचे बळवंतराव वानखडे यांच्या पंजा या चिन्हाचा दोन नंबरचं बटन दाबून त्यांना निवडून आणावं असं आवाहन करतो.
बरोबर. Thank you sir.